आज तुम्हाला मी असे सहा नियम सांगणार आहेत जे श्रीमंत लोक अगदी नियमितपणे करतात आणि गरीब लोक ही सहा नियम अगदी टाळतात. चला तर मग बघूयात ही सहा नियम कोणते आहेत. त्यातलं पहिलं आहे, श्रीमंत लोक जे आहेत ते कधीच शिक्षण आपलं थांबवत नाही. ते कुठल्या ना कुठल्या मार्गा मार्गातर्फे म्हणजे कोर्सेस असतील किंवा कुठलेही काही शिकायचं असेल, पुस्तकं असतील, पॉडकास्ट असतील, याच्यामधून नवनवीन शिकायचा प्रयत्न करतात. आणि गरीब लोक काय असतात, मला आधीच सगळं माहिती आहे या ॲटिट्यूडमध्ये जातात. श्रीमंत लोक नेटवर्किंग गोष्टींमध्ये जास्त त्यांचा फोकस असतो, गॉसिपिंग करण्यामध्ये नाही. आता नेटवर्किंग म्हणजे ज्यांना जे नवीन नवीन आयडिया असतात, यशस्वी लोकांमध्ये त्यांना राहा राहायला जास्त आवडतं, नवनवीन आयडियांवरती बोलायला, त्याच्यावरती चर्चा त्यांची जास्त असते. तेच गरीब लोकांमध्ये यातला त्याला नावं ठेवण्यात ऑर गॉसिपिंगमध्येच त्यांचे दिवस जातात. तिसरं म्हणजे श्रीमंत लोक हे टाइम मॅनेजमेंट करतात. ते टाइम टेबलने जगत असतात. त्यांना प्रत्येक टायमाचा, प्रत्येक कामाची त्यांना व्हॅल्यू असते. आणि तेच गरीब लोक कुठलंही काम असेल तर उद्या करू, नंतर करू म्हणून टाइम घालवतात. तेच श्रीमंत लोक हे पॅसिव्ह सोर्सेस तयार करत असतात, म्हणजेच पॅसिव्ह इन्कम. त्यांना प्र त्यांना प्र फक्त कामावरती ते अवलंबून न राहता सिस्टीमवरती अवलंबून असतात किंवा सिस्टीमने ते काम करत असतात. पॅसिव्ह सोर्सेस इन्कम दुसऱ्या एकाच मार्गाने इन्कम न येता अनेक म्हणजे इन्कमचे अनेक मार्ग ते जुळत असतात. तेच गरीब लोक फक्त सॅलरीवरती जगत असतात. फिफ्थ, श्रीमंत लोकांना हेल्थवरती फक्त खर्चच नाही तर गुंतवणूक करायला आवडते. ते कसं रोज म्हणजेच ते रोजच्या रोज वर्कआउट करणं, मेडिटेशन करणं, व्यायाम खा करणं, हेल्दी फूड खाणं हे त्यांच्या रुटीनचा ते भाग बनवून टाकतात. तेच गरीब लोक माझ्याकडे वेळ नाही म्हणून वेळ घालवून टाकतात. सिक्स म्हणजे ते रोज श्रीमंत लोक रोज पुस्तके वाचतात. आता पुस्तके वाचणं, ते नवनवीन पुस्तकं म्हणजे त्यांना दररोज तीस मिनटं का होईना किंवा पंधरा वीस मिनटं का होईना मेंदूचा व्यायाम करणं फार आवडतं. मेंदूचा व्यायाम म्हणजेच वाचन आहे. त्याच्यामध्ये त्यांना चाणक्य, गीता, चांगली चांगली उद्योग उद्योग उद्योजकांची पुस्तकं असेल किंवा व्यवसायातली असतील किंवा कुठलीही चांगली जी पुस्तकं आहेत ती त्यांना वाचायला आवडतात, किमान तीस मिनटं तरी. आणि तेच गरीब लोक आहेत रील्स, नेटफ्लिक्स या इंस्टाग्राम या गोष्टीवरती वेळ वाया घालतात. सो आत्तापासूनच ही सहा नियम जे मी तुम्हाला सांगितले ते जर तुम्ही हळूहळू तुमच्या अंमलात रेग्युलर तुमच्या डे टू डे लाईफमध्ये जर तुम्ही अंमलात आणायचा प्रयत्न केला तर नक्कीच तुमच्यामध्ये एक वेगळेच बदल घडून येतील आणि ते तुम्हाला अनुभवायला सुद्धा मिळतील.